नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार आठशे क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी नव्याण्णव क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी साठ क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी दोनशे सात क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती देगलूर या ठिकाणी चाळीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे दहा हजार एक्कावन्न रुपये क्विंटल, जाते पांढरी तूर.